श्रीस्वामी समर्थ. यावर्षी कोजागिरी पौर्णिमा 6 ऑक्टोबर 2025 सोमवार रोजी आलेली आहे. या दिवशी चंद्र आपल्या पूर्ण तेजात असतो आणि असे मानले जाते की या रात्री चंद्र आपल्या किरणांनी पृथ्वीवर अमृत वर्षाव करतो. लक्ष्मीपूजन आणि जागरण याला या रात्री खूप महत्त्व आहे. कोजा म्हणजे कोण जागा आहे. असे म्हणतात की या रात्री भगवान इंद्र, चंद्र, लक्ष्मी आणि कुबेर पृथ्वीवर भ्रमण करतात आणि जो जागतो तो भक्त लक्ष्मी कृपेचा अधिकारी ठरतो. कोजागिरी पौर्णिमेच्या रात्री आपण जे दूध आळवतो ते दूध रात्री चंद्र उगवल्यानंतर चंद्राच्या प्रकाशात ठेवून दुधामध्ये चंद्राचे किरण पडल्यानंतर त्या दुधाचे अमृत होते. चंद्रदर्शन व जागरणासाठी या दिवशी उत्तम वेळ म्हणजे 8 ते 11 वाजेपर्यंत. या दिवशी माता लक्ष्मीची पूजन करा, चंद्राला अर्घ्य द्या आणि कुटुंबासह आनंदाने चांदण्यात जागरण करा. ही रात्र तुम्हाला सुख, समृद्धी आणि आरोग्य प्रदान करो अशी मातेच्या चरणी प्रार्थना. श्रीस्वामी समर्थ.